बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी बंजारा समाजातील हजारो लोकांनी पंधरा सप्टेंबर रोजी बीड आणि जालना येथे मोर्चे काढले बीडमधील मोर्चाला आमदार धनंजय मुंडे यांनी हजेरी लावली होती यावेळी मुंडे यांनी भाषणही केलं मात्र या भाषणावेळी केलेल्या एका वक्तव्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर टीका होऊ लागली आहे बंजारा आणि बंजारी वेगळे आहेत का असा प्रश्न मुंडे यांनी भाषणातून उपस्थित केला होता तेलंगणात एस पी राजस्थानात एस पी कालपुटे साहेब आम्ही सुद्धा एस टी काय तिकड पंजाब हे काय धनंजय मुंडे यांच्या या वक्तव्यावर अनेकांनी आक्षेप नोंदवला आता धनंजय मुंडे यांनी त्यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय लक्षात घ्या कुणी काय विरोध करावा हे माझ्या हातात नाहीये मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारेसुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे त्यामुळं लक्षात घ्या की लक्षा कुठंतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना काहीतरी झालं पाहिजे ना त्याच्याशिवाय तुमचा टी आर पी वाढत नाही तर असे जी काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात आता इथंही बऱ्याच ब बंजारा समाजाचे लोक त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा बंजारा एक अशा संबंधित विषय आहे कारण आम्ही भटके आहोत